वळूयात पुढच्या बातमीकडे. कुत्र्यांवरती अत्याचार होत असल्याचा एका महिलेने आरोप केलेला आहे. प्राणीमित्र महिलेने केडीएमसी मुख्यालयामध्ये गोंधळ घातला. प्रवेशद्वारासमोर श्वानाला घेऊन तिने ठिय्या मांडला. Kalyan डोंबिवली महापालिका भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करते. यावेळी कुत्र्यांवरती योग्य उपचार केले जात नाही आणि त्यामुळे कुत्र्यांचा मृत्यू होतो. याचा जाब विचारण्यासाठी प्राणीमित्र महिला हीर राजपूत यांनी एका श्वानाला घेऊन केडीएमसी मुख्यालय गाठलं. या महिलेला सुरक्षा रक्षकांनी प्रवेशद्वारावर अडवलं. तिला आत सोडलं जात नसल्यामुळे तिने प्रवेशद्वाराजवळच गोंधळ घातला. त्यानंतर ही महिला श्वानाला घेऊन प्रवेशद्वाराजवळ काही वेळ ठिय्या मांडून बसली होती. या प्रकरणी महापालिका प्रशासनाकडून काही एक प्रतिक्रिया देण्यात आलेली नाहीये. तर श्वानप्रेमी महिलेने केडीएमसी मुख्यालयामध्ये गोंधळ घातलेला आहे. कुत्र्यांचं जेव्हा निर्बीजीकरण केलं जातं पालिकेकडून त्यावेळी त्यांच्यावरती कोणतेही उपचार केले जात नाही आणि त्यामुळे यातच त्या श्वानांचा मृत्यू होतो आणि त्याचमुळे या श्वानप्रेमी महिलेने केडीएमसी मुख्यालय गाठलंय आणि तिथे जाब विचारण्यासाठी ती गेली, मात्र तिला प्रवेशद्वारावरती चढवण्यात आलं आणि प्रवेशद्वाराजवळ ती काही काळ ठिय्या मांडून बसली होती. तिचा हा आक्रोश या आपल्या दृश्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. एका श्वानाला घेऊन ती त्या ठिकाणी पोहोचली आणि केडीएमसी मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावरच तिने गोंधळ घातल्याचं पाहायला मिळतो. ही श्वानप्रेमी महिला त्या श्वानांसाठी न्याय मागण्यासाठी गेली होती आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किशोर, काय अधिकचा तपशील आहे या घटनेसंदर्भात?
श्वानप्रेमी महिला आहे, तिचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने हा जो प्रकार घडलेला आहे हा कुठेतरी निंदनीय आहे आणि मला न्याय मिळावा ही तिची प्रमुख भूमिका आहे.
हम्म हम्म
आणि या भूमिकेतून आता ज्या पद्धतीने तिचं हे झालेलं आहे तर ती त्या वाचवण्यासाठी किंवा तिचा तो आक्रोश आहे तो प्रशासनाच्या लक्षात यावा याकरता तिचा आहे टाव फोडला तिने.
किशोर, मात्र तिचं म्हणणं ऐकून घेतलं का नंतर? कारण प्रवेशद्वाराजवळच ती बसली होती, पुढे तिचं म्हणणं ऐकून घेण्यात आलं का?
तिचं म्हणणं ऐकून घेण्यात आलेलं आहे आणि संबंधित ह्या प्रकरणावर कारवाई करण्याचे सुद्धा आयुक्तांनी आदेश दिलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून तसा तपासही सुरू आहे.
जी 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 धन्यवाद किशोर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.